नंदुरबार येथील स्वातंत्र्य सैनिक गोकुळदास देसाई आदर्श मराठी व गुजराती विद्या मंदिरात रक्षाबंधन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राखी बांधून औक्षण केले. नंदुरबार येथील सार्वजनिक शिक्षण समिती संचलित स्वातंत्र्य सैनिक गोकुळदास देसाई आदर्श मराठी गुजराती विद्या मंदिरात रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी 1300 विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राख्या बांधल्या. मुख्याध्यापिका मीनाक्षी बदाने यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाची माहिती दिली. यावेळी गुजराती विभागाचे मुख्याध्यापक भद्रेश त्रिवेदी यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित झाले होते.
सार्वजनिक शिक्षण समिती अंतर्गत स्वातंत्र्य सैनिक श्री गोकुळदास देसाई आदर्श मराठी आणि गुजराती विद्या मंदिरातर्फे आज आनंददायी शनिवार तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आज रक्षाबंधनाचा उपक्रम घेण्यात आला. रक्षाबंधन म्हणजे भारतीय संस्कृतीचा सण आणि उत्सव साजरा करण्याचा हा प्रमुख उद्देश, कारण की हा रक्षाबंधन म्हणजेच बहीण भावाला राखी बांधत असते. वर्षोने वर्ष बहिणीचं रक्षण भावाने केलं पाहिजे याची आठवण करून देण्यासाठी बहीण नारळी पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी राखी बांधत असते. हा उद्देश आपल्या समाज मनावर बिंबवण्यासाठी आजचा रक्षाबंधन हा उपक्रम हाती घेतला आणि स्वातंत्र्य सैनिक गोकुळदास देसाई आदर्श मराठी आणि गुजराती विद्या मंदिरातून जवळपास या उपक्रमात 1300 विद्यार्थी सहभागी झाले. आपल्या शिक्षक शिक्षिका भगिनींनी देखील शिक्षक बंधूंना राखी बांधून समाजाला एक चांगला संदेश दिला आहे की आपल्या बहिणींचं रक्षण आपण बंधूंनी करायचं आहे.